मुंगळा होतोय. मला पंधरा दिवसात कुठे साहेब इतके फोन आले की भाऊ पक्षात जा. मला एक फोन असा येईना की सकाळी येईन एबी फॉर्म घेऊन जाय. याच्या हातात काहीच नाही. ते महापक्ष ठरवायला निघले. बर काय पक्ष आणि पक्ष, बर याच्या अगोदर लय शिक्के आणले तुम्ही पक्षावाल्याला. बर ज्याला शिक्का आणला तो दुसऱ्या पक्षात निघून गेला, मग त्याचं काय केलं तुम्ही? तुम्ही त्याला मागं बोलवायला पाहिजे होतं ना. आला का तो? मागच पाहिजे ना काका माणसं. तुम्ही सिनियरिटी सांगू सांगू दमले. तुम्ही एवढंच राहिलं तुमच्या हातात. मी आता यायला एक दिवस सांगितलं, काही दिवसांना ओरिजिनल भाजपचे लोक भिंगातून पाहावं लागतील. टीका म्हणून नाही, जेव्हा लोक यायला हसत होते तेव्हा पार्टी चालवली, आता यायला समजून राहिलं हे पार्टी आहे का नाही. हे व्यक्तिगत आकस नाहीये, हे टीका नाही, हे वास्तव आहे. हे प्रत्येक पक्षातलं चित्र आहे. आणि म्हणून शटर उघडून ठेवल्यासारखंच केलं ना माऊली तुम्ही. कोणी यावा आणि टिकली मारून जावा, मागून यावा आणि आमच्या बोकांडी बसावा, चुकीचं आहे का? हे कुटुंबातलं नाही, हे तुम्ही अत्यंत जवळचे म्हणून सत्य सांगत आहे. आणि आम्ही बसलो पार्टी धरून, वा वा वा. बर समजा तुमची पार्टी देश प्रथम अशी म्हणते, तुमची पार्टी राष्ट्र प्रथम असं म्हणते, किंवा अजून एखाद्याची पार्टी मानवी कल्याणकारी भूमिकेच्या गोष्टी सांगत असेल आणि त्याच पार्टीवर जर खिसे कापणारा आला तर काय करता ना तुम्ही? खिसे कापणारा प्रथम असं म्हणसान का? असं होत नाही. आणि म्हणून फार पार्टीच्या प्रेमात राहिलं नाही पाहिजे माणसानं. जेव्हा एखादा माणूस वारीची, परिवर्तनाची, पांडुरंगाच्या विचाराची, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची पताका खांद्यावर घेऊन, सेवा समर्पणाची पताका खांद्यावर घेऊन जर ही वाट सर करायची म्हणत असेल ना, तर तुम्ही त्याच्या वाटात काटे नाही टाकले पाहिजे. त्याला चालताना तुम्ही फुलं नका टाकू, पण त्याला सांगा होय तुझा विचार चांगला आहे आणि तुझ्या विचाराबरोबर आम्ही राहणार आहे, टेन्शन घेऊ नको. ही भूमिका मांडण्यासाठी इथं आलोय. आणि म्हणून पक्ष पार्टीपेक्षा एक गोष्ट महत्वाची ठेवा. एका गावात एक मंदिर असतं आणि त्या गावची परंपरा असते की त्या मंदिरातला दिवा कधीच विझू द्यायचा नाही. पंच्याहत्तर वर्ष त्या गावातली माणसं तो दिवा विझू देत नाही. पण एक दिवस असा येतो की पुजारी काही कामानिमित्त बाहेर जातो, तिकडच त्याला वेळ लागतो आणि गावातल्या मंदिरातल्या दिव्यातलं तेल संपतंय आणि दिवा वात ओली असेल इतक्याच तेलावर जळत राहतो, त्याचा त्याची ज्योत अत्यंत बारीक होते. लहान लेकरं मंदिरात खेळत असतात, त्यांना वाटतं की दिव्यातलं तेल संपलंय, घाई घाईनं ते जातात, पुजारी बाबा पुजारी बाबा चला, मंदिरातल्या दिव्यातलं तेल संपलं. हे वाक्य ऐकून पुजारी खडबडून उठतो, बायकोला म्हणतो लवकर तेलाची कॅन दे, पटकन दे पटकन दे. इकडं तिकडं शोधतो तेल घेण्यासाठी काहीतरी, त्याला काहीच सापडत नाही, गरीब असतो तो. बाहेर येतो, बाहेर एक देशीची क्वार्टर पडलेली असते सरपंच. पुजारी ती क्वार्टर उचलतो, तिच्यात भडा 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 तेल टाकतो, वेगानं मंदिराच्या दिशेनं जाऊ लागतो. काही पोरं चौकात बसलेली असतात, ते म्हणतात पुजारी आज नाईन्टी आणता वाटतं तुम्ही.
पुजारी आज क्वार्टर आणली वाटतं तुम्ही. पुजाऱ्याच्या कानात ते शब्द जात नाही. पुजाऱ्याच्या डोक्यात एकच भ्रांत असते की माझ्याच्यानं जर मंदिरातला दिवा विझला तर मला पाप लागेल, गावाचा विश्वास तुटेल, मी केलेल्या चाळीस वर्ष सेवेचं मोल होणार नाही. ही भीती पुढे ही भीती त्या पुजाऱ्याला वाटते आणि त्या आकांतानं तो मंदिरात जातो, वेगानं जातो, भडाभडा बॉटल खोलतो आणि तेल टाकतो. जसं दिव्यात तेल पडतं तशा वातीचा प्रकाश अधिक मंद असतो, तो वेगानं होतो, वात फुलते, प्रकाश निर्माण होतो, अंधारलेला गाभारा उजेड निर्माण करतो, देव स्पष्ट दिसू लागतात. तेलाचा धर्म आहे जळण्याचा, तेलाचा धर्म आहे जळण्याचा, वातीचा धर्म आहे प्रकाश देण्याचा. तेल जळतं म्हणून वात पेटते, वात पेटते म्हणून गाभारा शुभ्र पांढऱ्या उजेडानं नाहून निघतो. प्रवीण गीतेचा धर्म आहे तेलासारखा. ते बाटलीतून येतं, कॅटलीतून येतं का बुटल्यातून येतं का बिसलरीतून येतं हे पाहत बसू नका. माझं लेबल नका पाहू मी कुठल्या पार्टीकडून येतो. अरे हा तेल आहे ना, हे तर तुम्हाला माहित आहे ना, आणि तेलाचा धर्म त्यागाचा आणि समर्पणाचा आहे हे तर तुम्हाला पक्क माहित आहे ना. त्याच्यामुळे उद्यापासून हे डोक्यात ठेवू नका काय येईन आणि कोणी कोणी येईन आणि कोणतं चिन्ह येईन काय ते चिन्ह काय पाच वर्ष चिटकून राहतं का मला. या वेळेचा किनगाव राजा मतदारसंघाचा अभ्यास करा. आम्हाला मोघम राजकारण करायची सवय लागली, जरा आकड्याचा फेर धरा. लोकसभेला काय झालं, विधानसभेला काय झालं, पुढची स्ट्रॅटर्जी काय याचा जरा चाणक्य पद्धतीनं विचार करा. त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून पाऊल टाकावं लागणार आहे. उद्या काय होईल हे तर आज आपल्याला बी माहित नसतंय. कोणाची युती कोणा संघ होईल त्याचा मेळ नाही, कोण कोणा संघ जाईन त्याच्यात मेळ नाही. अहो सुधाकरांना मला कधी कधी असं वाटतं की एखाद्याच्या नेतृत्वात गेलं तर त्यानंच तिसरीकडे नाही जावं, आपण काय फाशी घ्यावं का? म्हणजे इतकी राजकारणाची अवस्था खराब झाली आणि म्हणून आपण थोडस वेट अँड वॉचवर आहे. पण हे ठरवलं की आता ज्या पक्षात जायचं त्या पक्षात आयुष्यभर राहायचं, तिथून शरीर बाहेर आलं पाहिजे पण ते जिवंत नाही तर त्या पक्षाच्या झेंड्याच्या रुमालात गुंडाळूनच आपला मृतदेह बाहेर आला पाहिजे. इतकी निष्ठा आपली त्या पक्षाच्या पदरी असली पाहिजे, एवढं मात्र मी नक्की ठरवलं. विधानसभेच्या काळात तर असं झालं की कोण कोणी कोणी, त्याच्यानंतर माणसं एक महिना विचारत होते तुम्ही कुठे आता, म्हणजे कोणत्या गावात आणि कोणत्या घरात ते नव्हते विचारत, तसं कोण्या पार्टीत आहे. निदान आपल्या बाबतीत ते नियम लागू होता कामा नये. एक माणूस म्हणून आम्ही उंची देऊ शकतो का? एक माणूस म्हणून आम्ही आयुष्य जगू शकतो का? सामाजिक उत्तरदायित्वाची भूमिका घेऊन आम्ही समोर जाऊ शकतो का? एक कमिटेड अर्थाचं राजकारण आम्ही करू शकतो का? माझं पद आहे ते सर्वांना त्यांचं वाटावं अशा पद्धतीचं राजकारण आम्ही करू शकतो का? तो विचार करण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून ती पक्षाची नाही, ती माणसाची नाही, ती जातीची नाही, ती धर्माची नाही. जाती धर्माचा आधार तेच माणसं घेतात ज्यांच्यात क्वालिटी नसते, असं माझं ठाम मत आहे.
ज्यांच्यात क्वालिटी नसते ना ते जाती धर्माचा आधार घेतात. पैशाचा आधार तेच घेतात ना ज्यांचा कुठंच मेळ नसतो, ज्यांचा कुठंच मेळ नसतो. मी खूप भाग्यवान माणूस आहे. अठ्ठावीस गावातली सत्तावीस गावं संपली, अठ्ठावीस उद्या आहे. अठ्ठावीस गावात मी प्रवीण गीते अशी ओळख करून द्यायची गरज मला आली नाही. किती भाग्यवान माणूस आहे मी, लक्षात ठेवा. मी आल्या आल्या माणसं भराभर आली. किती भाग्यवान माणूस आहे मी. मी ज्या गावगाड्यात जातो तिथल्या दोन तरी माणसाच्या मी कामी आलेला असतो. तो माणूस त्या आकांतानं येतो, जिव्हाळ्यानं येतो, बोलतो, हातात हात घेतो. तुम्ही ही मदत केली होती, तुमच्यामुळे हा कागद भेटला होता हे सांगतो. असं वाटतं की आयुष्याचं फलित झालं, असं वाटतं आयुष्याचं फलित झालं. आणि म्हणून हे सगळं होत असताना सगळ्यात भाग्यवान माणूस तो असतो ज्याच्या निर्णयाबरोबर त्याच्या कुटुंबातली माणसं असतात. लौकिक अर्थानं मी खूप भाग्यवान माणूस आहे. राजीनामा देण्याच्या दिवशी मला टेन्शन आलं जरा, म्हणजे कधी आलं ते ऑफिस सोडताना पण आलं, घर जवळ आल्यावर आलं की आता बायको काय म्हणन, आता बायको काय म्हणन, बायको फिसकन का, बायको तोंड फुगवण का. पण तसं काही झालं, मी आल्यावर बायकोनं नेहमीप्रमाणे कुठे सरकार आनंदानं स्वागत केलं. मला वाटलं पहिला गेर टाकायला काही हरकत नाही. मला वाटलं ना निदान निदान ताट तरी आट आपटल्या जाईल, नाही तर भांड तरी आटपल्या आपटले जाईल. म्हणून मी हातपाय तोंड द्यायला गेलो, ताट आपटलं नाही, भांड आपटलं नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. मला वाटलं जमलं आता. मी दुसरा गेर टाकला, नाईट ड्रेस घातला, बसलो. म्हणलं आता तरी बोलन. बायको बोललीच नाही. म्हणलं तिसरा गेर टाकायला, मी पाचीन पाची गेर टाकले काका, ती काही बोललीच नाही. मला वाटलं जमलं आता. ती काहीच बोलणं, अर्ध जेवण झालं. म्हणलं आपण बोला. आणि मग मी बोललो, म्हणलं का रे मा निर्णय तुला आवडला नाही काय? ती म्हणे कोणता निर्णय? म्हणे नोकरी सोडल्याचा. म्हणे तिचा काय फायदा आहे? मला म्हणे ती म्हणे कस काय, तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा म्हणे. अरे सत्तावीस वर्षात ज्या माणसाचा पगार आम्ही घरी पाहिला नाही, सत्तावीस वर्षात मला तुम्ही एक साडी घेऊ शकला नाही, सत्तावीस वर्षात या लेकराची फी तुम्ही भरू शकला नाही, सत्तावीस वर्षात तुमच्या पोटच्या पोराला तुम्ही काहीच घेऊ शकला नाही, तुम्ही नोकरीवर असले काय नसले काय, संसार म्हणून मला तुमचा काहीही फायदा नाही. हे जेव्हा बायको सांगते ना त्यावेळेस का उरुट्ट अंतकरणात लक्षात ठेवा.
शंभर टक्के खरं आहे. कारण हा माणूस इतका कामेवाला आहे, साठ हजार सत्तर हजार पगारातला फक्त तीन हजार घरी देतो आणि बाकीचे अनाथ आश्रमाला वाटून देतो.
मी मी हे लौकिक अर्थानं आयुष्य जगलो, मी समर्पणाचं आयुष्य जगलो.
मी माझ्या डोळ्यात पाहिलं.
समाधान काका, एक दिवस वानेरानं पत्र खराब केले म्हणून मी एमसील लावून बुजवत होतो. एमसील आमचे एक मित्र आले, त्यांनी काढला व्हिडिओ आमचा. त्याला वाटलं मी म्हणून व्हिडिओ टाकू नका बापा, आम्ही जेऊ घालतो, मी अमुक करतो. म्हणजे आता तुमचा व्हिडिओ टाकून देतो. म्हणलं टाकून द्या. म्हणजे काय बेशरम माणसं आहे तुम्ही, मी तुमचा पत्रावर भोक्षे बुजवणार तर व्हिडिओ काढला आणि तुम्ही म्हणते टाकून दे. अरे म्हणलं बाबा हे पत्र नाही, हे सत्तावीस वर्ष नोकरी केलेल्या इमानदारीचे सर्टिफिकेट, याला पत्र म्हणू नको, हे माझ्या प्रामाणिकपणाचं चिन्ह आहे, लक्षात ठेवा.
आणि म्हणून हे सगळं जगत असताना कुटुंबातली माणसं सक्षमपणे बरोबर आहे. त्याच्याही पुढचा ऊर्जावान घटना एक घडली, तुमच्या सगळ्यांच्या कोणाच्या परिचित असेल. दहा वर्षापूर्वी एक बातमी आली होती, एक चार वर्षाचं पोरग होतं, एक पाच वर्षाचं पोरग होतं, त्याची आई मेलेली आहे आणि त्याचा बाप कुठे आहे त्याचा पत्ता नाही. ती बातमी आल्यानंतर मी त्या बातमीच्या दिशेने गेलो, माहिती काढली, लेकरं कुठले काय शोधले. दुसऱ्या दिवशी गाडी केली, त्यांना गेवराईला शाळेत दाखल केलं, हॉस्टेलची व्यवस्था केली, पैशाची व्यवस्था केली, सगळं केलं. अकरा वर्षानंतर ही बातमी कुठेतरी त्यांनी वाचली कोणाच्या तरी व्हॉट्सअप फेसबुकला, आणि अकरा वर्षानंतर ती अनिकेत आणि संकेत नावाची लेकरं दोन तारखेला मला दुसरबीडला भेटायला आली. भेटायला आल्यानंतर ती म्हणले की तुम्ही राजीनामा दिलाय पप्पा. पप्पा म्हणजे आता त्यांचा पालक मी असल्यामुळे मी पप्पा. तर म्हणलो हो. म्हणजे अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमच्यातलं एक बी माणूस म्हणलं नाही मला. हा, लक्षात ठेवा, मी खरं बोलणारा माणूस आहे. तुमच्यातला एक बी मला म्हणला नाही. अहो तुमच्यातलंच काय जाऊ दे ना, तालुक्यातलं एक म्हणलं नाही मला असं की तू टेन्शन घेऊ नको म्हणून. ती दोन पोरं आली आणि मला म्हणली पप्पा टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला इतकं मोठं होऊन दाखवू, इतकं मोठं होऊन दाखवू, इतकं मोठं होऊन दाखवू ना की तुम्हाला भविष्यात कुठलीच व्यवहाराची अडचण आम्ही येऊ देणार नाही. मला वाटतं त्या दिवशी मी जिंकलोय. मी पेरलेल्या बियाचं सोनं झालं, सोनं, फळ आलं नाही म्हणत मी, सोनं झालं. की ज्यांचा माझा रक्ताचा हाडाचा मासाचा काही संबंध नाही, ती निरागस पोरं जर मला तो आत्मविश्वास देत असेल ना, तर होय मी या युद्धाला बाहेर पडलं पाहिजे, होय मी या युद्धाला निघालं पाहिजे. आणि म्हणून या युद्धाच्या कामी मी तर लय लढायला तरबेज आहे, माझ्या एकट्यानं होईन का ते? मला लावा लढवायला आणि तुम्ही राहा घरी. हा बरं आहे. मग मी तुमच्या भल्याची गोष्ट करायला आलो. भल्याची गोष्ट या अर्थानं की जर या गावातली तुमची सरकारी शाळा, तिच्यात जर दर्जेदार शिक्षण पाच वर्ष नाही सांगत मी, तीनशे चौसष्ट दिवसाच्या आत गुणवत्तेचा बदल करून देईन तुम्हाला, तीनशे चौसष्ट. आणि तुम्ही मला नाही विचारायचं, तुमचे लेकरं तुम्हाला विचारतील. आज सांगायचा विषय नाही, पण आम्ही खूप छोट्या छोट्या गोष्टीवर काम केलं. गुणवत्ता वाढीकरता काही लागत नाही, हस्ताक्षर सुधारण्याकरता काही लागत, पण केलं आम्ही ते स्वतः काळजीने केलं, पालक म्हणून सुद्धा जबाबदारीने केलंय. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पुढच्या काळात करायच्या आहे. बदलाला पाच वर्ष लागणार नाही, तीनशे चौसष्ट दिवस द्या फक्त. तुमची गुणवत्ता बदलून नाही दिली ना, इथंच मंदिरावर बोलवा आणि इथंच जी म्हणाल ती सजा द्या. याच्यापेक्षाचा विश्वास दुसरा देऊ शकत नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मला करायचंय. मला वाटतं माझ्या स्वप्नातल्या गोष्टी करण्याचं बळ हे तुमच्या हातात आहे. कारण या गावातली पन्नास तरी माणसं असतील की जी लेकरं घेऊन बाहेर गावी शिक्षणासाठी असतील ना?
गावातले शंभर ते दोनशे पण बाहेर शंभर दोनशे.
अहो पन्नास धरा बापा, अहो धरूच नका, मी फक्त टोटल ऐका, मै तुमची दोनशे टोटल वाटली झोपणार नाही तुम्ही रातभर. पन्नासची धरा आपली. तर पन्नास माणसं गावाबाहेर राहतात म्हणजे एका महिन्याचा खर्च दहा हजार, बारा महिन्याचा एक लाख वीस हजार.
एका माणसाचा. आणि पाच वर्षाचा सहा लाख रुपये ॲव्हरेजली, आणि पन्नास लोकांचा सहा पंच तीन, तीन करोड रुपये वाचवायला वाचवू राहिलो मी तुमचे.
त्याला जबाबदार आपण.
किती तुमचे तीन कोटी रुपये वाचवणार मी? तीन कोटी वरचं मला माहित नाही, पण एक ते चार मधलं तर लेकरू बाहेर घेऊन राहायचं कामच होत नाही तुम्हाला. मी तुमचे पैसे वाचवायला आलो आणि तुम्ही मग खर्चायला जन्माला आले का आता? अरे असा माणूस भेटणार नाही. आणि म्हणून ही सगळी लढाई, हा संवाद घरातल्या माणसासोबत आहे, हा संवाद तुमच्या सोबत आहे, कुटुंबासोबत आहे. आणि म्हणून आपल्या कुटुंबातला माणूस जर लढत असेल, आपल्या कुटुंबातला माणूस जर अग्निकुंडात उडी मारत असेल, तर तुम्हाला त्याला शहीद होऊ द्यायचं का?
नाही.
हा, ते चापट गोष्टी करणं बंद करून टाका तुम्ही सारे. मला आता सांगा, तो चुकून राहिलं, चुकलं मागा. पण जर लढायचं असेल आणि हे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर तुम्हाला ताकदीनं म्हणजे ताकदीनं, मी म्हणजे मीच, अजिबात नो आर्ग्युमेंट. पुन्हा एक चान्स देतो तुम्हाला, पुन्हा एक निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस मी दुसऱ्या सभेत येईल, निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेत येईल काका, आणि तेव्हा सांगणारं वाक्य आता सांगून जातो, तेव्हाही सांगेल की त्या बॅलेट पेपरवर माझ्यापेक्षा चारित्र्य संपन्न, माझ्यापेक्षा शुद्ध अंतकरणाचा, माझ्यासारखा कमिटेड आणि माझ्यासारखा ताकदीचा जर माणूस असला ना, तर तुम्ही त्याला निवडून द्या. आम्हाला चांगल्या माणसांना निवडून आणायचं लक्षात ठेवा.